कुणाल आज आपल्याला चिकन फ्राय करून देणार आहे.
ए रुपेश, तू आज उद्या आहेस ना?
मी हाय उद्या आहे, परवा म्हणजे संध्याकाळी जाणार.
हा हा काय भारी वाटतं. हा
त्यांना म्हटलं तुमच्याकडे अशी मजा करतात काय, तर आमची सगळी पोरं नाही आली.
त्याला ते बोलव आता ये तू.
नमस्कार मित्रांनो, मी Kunal palkar, तुम्हा सर्वांचं माझ्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये आज मी तुमचं स्वागत करतो. तर आज आलेलो सकाळी गावी आणि आज रात्री प्रोग्राम आहे, जरा चिकन फ्राय वगैरे करायचं आहे. तर त्यासाठी चिकन आणायला लांजत चाललो आहे आम्ही. तर मी आहे, आदित्य आहे भाव माझा, आणि तो दुसरा जो गावी असतो रुपेश म्हणून, तो एक भाव आहे, आणि आदित्यचे पप्पा आहेत. मग तिघे चाललो आता जे काही सामान वगैरे लागते ते आणायला. तर चला, आजचे व्हिडिओ मस्त असणार आहे, रात्री फुल मजा येणार आहे. हो, रुपेश पण आला इथे. हो रुपया, खय जातच काय?
होय चाललोय मी.
ठेव ठेव बाटला.
सिलेंडर टाकतो जरा गाडी.
मागे टाकतोस की
मागे नको टाकू, हालत बस इथेच ठेव.
हा हा नाही नाही.
हा, अरे हलेल पाठी येईल, डिक्की तुटून बाहेर येईल डायरेक्ट.
हा कुणाला नाही नाही येणार पण.
हा
अरे पण 5 जण आहेत.
काय नाही होईल.
तिथे ना पप्पा पाय ठेवून बसतील.
हाय. अरे नाही, अरे व्हिडिओ चालू आहे.
हे पकड जरा मोबाईल पकड.
पुढे पुढे घेऊ,
हा पुढे घे थोडी. हा
कॉलेज का वाटिका वाटिका.
चल
मीच बसतो इथे.
बस.
दोन पाय टाकून ना.
मग काय
या उशा बिशा फुकट मिरवतो, काय कामाचे नाही.
एक पुन्हा पुढे बस ना, एक पुन्हा ले पुढे बस.
हा हा सर, पुढे बिढे नाही.
हेले
हे साहब लोग हैं, हम लोग पीछे बैठेगा. <laughs> चलो भैया चलो.
हा इजोली ड्रायव्हर इकडं आते.
कुठे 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 जायचंय?
आत्या पुढे बस तू.
हे भाई बस बस पुढे बस.
हा, हो.
हे आधी त्याची आत्या आहे.
माझ्यासाठीच ठेवते.
हा
तो या बस. हे काका आलं इथे.
माईचं गाणं पण लावायचं.
गाणं आधी नको रे, इथं कॉपीराईट येईल. जरा घाटबीट चढ, बंद कर.
मला भेटणार नाही वाटत भाई.
नाही भेटेल आरामात.
मागच्या वर्षी गणपतीला आलो तर वाटलं नव्हतं यार पुढच्या वर्षी आपण गाडी स्वतःच्या येऊ.
हा. ए ते हे घाटी चढताना काय नेहमी म्हणायची कुणाल, आम्ही ना अरे पोरं नाही आणि आम्ही चढत जायची रे.
हा हा
ए एवढ्या पालकर लोकांची गाडी पाहिजे होती, लय पाहिजे होती गाडी.
हा हा
हा अरे गाडी घ्यायलाच हवी. बंटी आणि बंटी म्हणायची काय माहितीये काय?
हा हा सारखं सारखं एकच.
हा घ्यायलाच हवी, घ्यायला पाहिजे.
आणि बंटीचं दिदी माई एकच हा, पुढच्या येताना मी घेऊनच येणार.
ए हा पुढच्या हा घेऊन येणार म्हणजे येणार. बघ माई बघा, आम्ही येताना घेऊन येऊ. असे करायचे, लय कंटाळायची रे.
मित्रांनो आता lanja मार्केटला आलोय. ही अवस्था बघा.
<laughs>
गाडी मग मागे.
अरे अरे हा बघ, हे हा या पुढच्या गल्लीत.
पहिला काय घेऊया चिकन?
तू पहिले जवळ येऊ ना.
हा कसा विषय.
हे आमच्या कोकणातलो lanja मार्केट.
खोबरं किलो कसं आहे माहिती आहे
काय 200 200 काय असेल, 120 काय 120 बघतो, विचारत सांगतो ना.
का? बघतो
चला थोडं बघा.
हम्म हम्म ते खाव.
हा याला मगाशी घेतला असेल. मग हे काम झालंय ना.
कोणा
हा
ते
समोर
ह्याच्याकडे
कुत्रा बाजारात नाही, तुला किती दाखव कुत्रे सांग.
1.5 किलो कोंबडी
तंदूरी के लिए लेना दोस्त, तंदूरी के लिए चाहिए, मतलब फ्राई करना है.
फ्राय कर ठेवलेली साईडला काढून सांगतो तुला. अरे तुला
लहान ना चलेगा एक 700-800.
हा चालेल, 1.5 किलोपर्यंत भरेल ना ती. 1 किलो 600. कमी नाही थोडी कमी करेल.
याचे किती होईल?
एक 700 आहे.
ह्याचे किती होतील?
एक 700, 255 रुपये.
255. नको नको, छोटी दे छोटी.
एवढा काय घाबरतोय?
200 ग्राम जास्त.
हां
कुणाल आपला आता इथे उभा आहे, तर तो काय विचार करतो त्याला विचारूया आपण. हे कुणाल, काय विचार करतो रे?
काय अरे विचार चालेल, पोल्ट्री फार्म करून टाकू, मजबूत पैसा आहे रे.
अरे मस्त आहे.
मित्रांनो आता जे काय घ्यायचं होतं सामान चिकन फ्राय करण्यासाठी तर ते सर्व घेतले.
हा ठीक.
आता निघतो घरी जाऊ, त्यानंतर मग सर्व
लीक हे भिजले पूर्ण. आता हे बुशी हे पाणी कसं काय हे मग?
तयार करू.
अरे नाही, मोठ्या काट्या लावल्या.
आता
हा काप, तूच काप.
मॅरिनेट करायला सुरुवात करतोय.
थांब थांब, तू ते शॉर्ट्सला ते करशील ना.
प्रोसेस दाखवतो कशी चालूच आहे ना ती व्हिडिओ.
व्हिडिओ केली चालू, असं गोल फिरून पिऊया.
लिंबू पिळून घेतलं पहिले,
चालेल, टाक बिया.
तोंडात आलं कडू कडू कसं तरी लागतं. आलं लसूण पेस्ट,
मजा घेतो यार कुणाल. हा तसं तुझ्याकडं नाही जमत मला. एक नंबर स्मेल आला ना, या स्मेलचा फिदा आहे मी. एवढी झाली काय एवढं?
तेवढा चमच पूर्ण टाक. ते
कारण आलू लसूणमध्ये पण असेल ना. अजून पाहिजे?
हा थोडंसं अर्धा चमच.
हं?
हा टाक बस. टाक टाक टाक. बस.
बस झालं.
बघू.
हे नॉर्मल पद्धतीचं बनवतोस ना तू यावेळी? 65 वगैरे नाही ना?
घरी होतो ना त्याच्यामुळे
तिखट लागेल रे.
टाकूया.
घे अंडी उडावं लागतील ना.
ते तांदळाचं पीठ आहे ना,
हे तांदळाचं पीठ आहे
जास्त नको, 1-2 चम्मच बस आहे.
का? हे नको तुला?
हां हे पण टाकायचं 1 चम्मच. 2 अंडी टाकतो फोडून.
हे ठेवू का? मम्मी बघते हो कशी.
हम्म.
Mummy recipe.
आणि त्यातच ठेव, त्या पेपरातच टाकते अंडी. दोन्ही पण टाकून घे ना, फुटणार नाही दुसरं.
पण नाही म्हणजे
म्हणजे हात चिकट होतात ना. अंडी टाकायची असतात काय? अरे मग अंडी टाकली तर लवकर खावं लागेल ना. असं काय नसतं ना?
लवकर का खावं लागेल?
अंड खराब नाही ना होत? कसं आहे मम्मी?
हे छोटंसं काम, छोटं काम
ओळख काय आहे
पीठ.
मम्मी?
काय कॉर्नफ्लॉवर.
ओळख काय आहे? तुला हे नाही जास्त टाकू शकत?
नाही, हे जास्त टाकून फोडीला आतमध्ये शेकत नाही.
अरे नको नको.
ते पप्पूने माहिती ना केलेलं, भरपूर टाकलेलं कॉर्नफ्लॉवर.
अति अति टाकलेलं.
बघितलं ते वरचं फक्त हेच करपायचं, आतमध्ये काय लागायचं नाही.
अरे अरे अरे, सांगितलं टाकू.
बस.
हा फक्त थर येऊन दे ना. अरे हे काय रुपया,
हां थोडं
काय
मला वाटलं गेलास की काय.
बस बस.
नाही रे घरी.
मग बाकी हे किती
एक हे टाक,
थोडं जास्त
हे घे चमचा.
हे काय ते टाक ना क्लॉ.
कॉर्नफ्लॉवर जास्त.
काय? कॉर्नफ्लोअर नाही टाकलं.
एवढं का टाकलं कमी?
बस झालं, जास्त नको ते, कारण ह्याचा कोटिंग येईल ना अंड्याचं.
अंड्याचं जरासं टाक
मग हे का टाकतो हे?
हे टाक, हे टाक, हे
ना. हे
हे पण कारण सांग.
पण अजून अजून बस
तांदळाचं पीठ अजून एक चमचा, एक टाक. हा
तुझ्या पद्धतीत बनव मग. हे टाकू का थोडं?
हे टाक ना जरासं, लागेल ते.
थांबा थांबा,
थोडं बस बस.
नाही कोटिंग येणार. हा टाक.
सध्याच्या पद्धतीत बनवून द्यावी. हे रुपया बिर्याणी कधी बनवणार आहे परत?
कधी आता आल्यावर. हो.
मग चालेल, संडेला करूया. मी सांगतो बिर्याणीचं मस्त एकदम.
भाई संडेला किती जण आहेत रे?
कुणाल आज आपल्याला चिकन फ्राय करून देणार आहे. तर कुणाल आता सध्या चूल मांडतोय नीट.
नाही नाही, ते झालं, ते नाही पण.
कुणाल इकडे बघ.
वाघ आहे, ते खाईल म्हणून अंगावर गेला.
दिसतोय.
हम्म.
याद्या आहेत आधी.
मला माहिती बघ, त्याला विचारतो परत जर झालं ना.
ए रुपेश, तू आधी उद्या आहेस ना?
मी हाय उद्या आहे, परवा म्हणजे संध्याकाळी जाणार आहे मी परवा.
मला बोलला तर मला देतो माझं पैसे वगैरे काय नाही.
मला त्यांचा ड्रम रिकामी करून घ्यायला लागेल
हा मग ते उद्या
जरा साईडला उडा,
तुला पण
देतो ना
कलेजी ते टाकले उडेल,
देतो, ती लय किंमत आहे तिची.
हम्म.
उद्या देशील ना करून?
कलेजी उडेल.
म्हणजे कसं तिला म्हटलं तुमच्याकडे अशी मजा करतात काय, तर आमची सगळी पोरं नाही आली.
हा हा हा, भारी वाटतं. हा हा.
त्याला ते बोलव आता ये तू शिंगव्यात ना.
तिला थांबाय सांगत होतं, नाही ना थांबत.
नंतर बाहेर काढतो ना तेवढा.
हम्म, हम्म.
नंतर कसं ती कंटाळे सगळा गोंधळ घरात आला.
थांब, शिकलेच नाही अजून.
नाही पण आहेत ना बाकी.
पुढच्या रविवारी परत
पुढच्या रविवारी बिर्याणी
कुठं बनवणार?
इकडे.
इथंच
बिर्याणी कुठे बनवूया रे?
ह्या चुलीवर बिर्याणी. अरे ते थंड झालं तोपर्यंत. हे आदित्य, थंड झालं ते.
हम्म. नाही, एकत्र खाऊ ना आता. झालं ते एकच लॉट आहे ना. अरे
आणि एवढं तेल आता कढईत तसंच ठेवणार.
हा, थंड झालं की उद्या काढून ठेवतो.
चिकन आणलं असतं. हा.
आता रात्री जाऊ.
काय?
आता नाही.